नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मधुमेह हा आजार असेल आणि या आजारापासून तुम्हाला कायमस्वरूपी मुक्ती मिळवायची असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला डायबिटीजच्यासाठी चालू असलेली औषधं, गोळ्या कमी किंवा बंद करायची असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 पदार्थ सांगणार आहे ज्यांचं सेवन तुम्ही तुमच्या दररोजच्या नियमित आहारामध्ये जर केलं तर फक्त तुमच्या रक्तातील साखरच कमी होणार नाही तर तुमचा डायबिटीज देखील मुळापासून दुरुस्त होण्यासाठी मदत होणार आहे. अतिशय सहज मिळणारे हे पदार्थ कोणी खावेत, कसे खावेत, किती प्रमाणामध्ये खावेत, नेमके कोणत्या प्रकारे खावेत आणि कुठल्या वेळेला खावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं या 5 पदार्थांचे आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची मात्रा कमी करण्याच्यासाठी, diabetes control करण्यासाठी, कायमस्वरूपी दुरुस्त करण्यासाठी कशा प्रकारे नेमका शास्त्रीय फायदा होणार आहे हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या बुद्धीला ते चांगलं पटेल, तुम्ही ते मनावर घ्याल आणि हे पदार्थ तुम्ही आजपासूनच तुमच्या आहारामध्ये समावेश करायला सुरुवात कराल. आणि अगदी सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगते, या व्हिडिओचा शब्द ना शब्द अनमोल असणार आहे. विनंती हीच राहील की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. मंडळी लक्षात घ्या, डायबिटीज हा आपला शत्रू आहे आणि आपल्या शत्रूचा जर आपल्याला काटा काढायचा असेल तर आपल्या शत्रूबद्दल आपल्याला इत्यंभूत माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. बऱ्याच लोकांना डायबिटीज नेमका कसा होतो आणि का बरं होतो याबद्दल शास्त्रीय माहिती नसतेच, त्यामुळे पूर्णपणे त्यांचा गैरसमज होऊन जातो आणि डायबिटीजच्या औषध गोळ्या चालू असताना सुद्धा त्यांच्या रक्तातील साखर नियंत्रित राहत नाही. डायबिटीज कमी होण्याच्या ऐवजी वरचेवर वाढत जातो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स, त्याचे गंभीर दुष्परिणाम आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवांवरती होऊन बसतात. त्यामुळे मात्र वेळ निघून गेलेली असते, पैशाचा, वेळेचा अपव्यय होतो, मनाचं शरीराचं मोठं नुकसान झालेलं असतं, पश्चाताप होतो आणि त्यामुळे डायबिटीज नेमका कसा होतो हे आपण जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तरच तुम्हाला या 5 पदार्थांचे नेमके फायदे तुमच्या शरीराला डायबिटीज कमी करण्यासाठी करून घेता येणार आहे. जेव्हा कधी आपण आहारामधून कुठलेही पदार्थ घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये त्या पदार्थांचं साखरेमध्ये म्हणजेच ग्लुकोजमध्ये रूपांतरण केलं जातं आणि हे तयार झालेलं जे ग्लुकोज आहे हे ग्लुकोज पेशींच्यामध्ये जातं आणि तिथं पेशींच्यामध्ये ह्या ग्लुकोजपासून ऊर्जा निर्मिती होते आणि ही ऊर्जा त्या पेशी त्यांचं काम व्यवस्थित पार पाडण्यासाठी वापरतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की हे ग्लुकोज नेमकं पेशींच्यामध्ये कोण घेऊन जातं, तर हे ग्लुकोज पेशींच्या मध्ये घेऊन जाण्याचं काम हे इन्सुलिन करतं, जे इन्सुलिन आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या स्वादुपिंड अर्थात एका विशिष्ट प्रकारच्या ग्रंथींपासून स्रावलं जातं, जे डायरेक्ट रक्तामध्ये सोडलं जातं आणि या प्रवाहाच्या माध्यमातूनच तयार झालेलं ग्लुकोज हे पेशींच्या मध्ये पोहोचवलं जातं आणि तिथे त्याचं ऊर्जेत रूपांतरण करून शरीराला ते लागू केलं जातं. म्हणजेच बघा, एखाद्या कामावरती एखादा मुकादम असतो, ज्या मुकादमाच्या मदतीनं त्या कामावरचे सर्व कामगार अगदी व्यवस्थित काम करतात. मुकादमाने सांगितल्याशिवाय ते काम करतच नाहीत, व्यवस्थित ते काम होतच नाही. अगदी तसंच इन्सुलिन म्हणजे मुकादम आहे, ग्लुकोज म्हणजे कामगार आहे आणि काम आहे ऊर्जा निर्माण करण्याचं आणि ठिकाण आहे शरीरातील पेशी. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की इन्सुलिन आणि ग्लुकोज याचा नेमका काय संबंध आहे. त्यामुळे जर मुकादम चांगला असेल अर्थात इन्सुलिन चांगलं असेल तर हे इन्सुलिन रक्तातील साखर अर्थात ग्लुकोज पेशींच्या मध्ये व्यवस्थितरित्या जातं, त्याच्यापासून व्यवस्थित ऊर्जा निर्माण करेल आणि ती ऊर्जा आपल्या शरीराच्या सर्व पेशींच्या कामासाठी वापरली जाईल. एकूणच आपलं शरीर व्यवस्थित काम करेल. म्हणजे आता तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल की आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये ग्लुकोज असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासोबतच या ग्लुकोजचं प्रमाण किती आहे हे देखील त्याच्यातून जास्त महत्त्वाचं आहे. रँडमली अर्थात दिवसाच्या कुठल्याही वेळेला जेव्हा आपल्या रक्तातील साखरेची तपासणी करतो तेव्हा ती तपासणी ही साधारण सरासरी 100 ते 150 mg पर डेसिमीटर इतकी असायला हवी. परंतु जेव्हा ही तपासणी 200च्या पर्यंत जाते तेव्हा देखील आपलं शरीर त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करतं. पण मात्र जेव्हा हीच साखर, हेच ग्लुकोज रक्तामधलं 200पासून 300पर्यंत जातं किंवा त्याच्याही पुढे जातं तेव्हा मात्र तारांबळ होऊन बसते. आपलं शरीर ह्या रक्तातील वाढलेल्या अतिरिक्त साखरेला व्यवस्थित नियंत्रित ठेवू शकत नाही आणि तेव्हा मग डॉक्टर सांगतात आपल्याला की तुम्हाला डायबिटीज झालेला आहे. पण असं का बरं होतं, आपलं शरीर आपल्या रक्तातील साखरवरती नियंत्रण ठेवू का शकत नाही? तर त्याच्यामागे साधं सोपं कारण आहे, ते म्हणजे जेव्हा आपल्या रक्तातील साखरेची पातळी वाढते तेव्हा हे वाढलेलं जास्तीचं ग्लुकोज हे पेशींच्या मध्ये घेऊन जाण्यासाठी आपल्या शरीराला पॅनक्रियाजला जास्तीचं इन्सुलिन तयार करावं लागतं आणि हे इन्सुलिन तयार झालं की पेशींच्या मध्ये प्रमाणापेक्षा जास्तीची साखर अर्थात ग्लुकोज निघून ठेवलं जातं. आणि एक वेळ अशी येते की शरीरातल्या सर्वच पेशींमध्ये ग्लुकोज अर्थात साखर जास्त भरली जाते आणि अशा वेळेला रक्तामध्ये वाढलेलं जे ग्लुकोज आहे ते ग्लुकोज आपल्या इन्सुलिनच्या सिग्नलला अजिबात जुमानत नाही आणि तेव्हा आपण म्हणतो की आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स तयार झाला. त्यामुळे इन्सुलिन तर चांगल्या प्रकारे तयार होतं, परंतु ह्या इन्सुलिनचा व्यवस्थित उपयोग शरीराच्या माध्यमातून केला जात नाही. तुम्ही बघा, एखादी बस आहे ज्या बसमध्ये खूप सारे लोक भरलेले आहेत, प्रवासी भरलेले आहेत आणि त्या बसमध्ये अजून एखादा प्रवासी एखाद्या टप्प्यावरती चढायला लागला तर मधले प्रवासी काय करतात, त्याला बाहेर जा बाहेर जा असं करतात. तर इथं अजिबात जागा नाही, दुसऱ्या गाडीने या असं आपण सांगतो. एखादा प्रवासी बळजबरी चढला तर त्याला दारात उभं राहावं लागतं आणि तो कधीही तिथून पडण्याची शक्यता असते, त्याचा जीव धोक्यात येतो. अगदी तसंच आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या पेशींच्या बाबतीत देखील होतं. जेव्हा या पेशींच्यामध्ये खचाखच ग्लुकोज भरलं जातं तेव्हा इन्सुलिन या पेशींच्यामध्ये कितीही ग्लुकोज पाठवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा पेशी त्याला आत घेणार नाहीत आणि पर्यायानं ही सगळी साखर रक्तामध्ये जमा राहील. आता इथं दोन गोष्टी झाल्या, पेशींमध्ये देखील प्रमाणापेक्षा जास्त ग्लुकोज आहे आणि रक्तामध्ये देखील प्रमाणापेक्षा जास्त ग्लुकोज आहे. आणि जेव्हा रक्तामध्ये प्रमाणापेक्षा जास्त ग्लुकोज होतं तेव्हा रक्ताचा घट्टपणा, घनता जास्त वाढत जाते आणि जेव्हा ही घनता जास्त वाढते तेव्हा रक्तवाहिन्या, खास करून ज्या केशवाहिन्या आहेत, बारीक वाहिन्या ज्याला आपण कॅपिलरीज म्हणतो, त्याच्यामधून हे घट्ट रक्त व्यवस्थित प्रवाहित होत नाही, संचारित होत नाही. परिणामी अवयवांना रक्तपुरवठा व्यवस्थित पोहोचवला जात नाही. जर एखाद्या अवयवाला शरीराचा रक्तपुरवठा व्यवस्थित पोहोचवला गेला नाही तर त्याला ऑक्सिजन व्यवस्थित मिळत नाही आणि पोषक तत्व देखील व्यवस्थित मिळणार नाही. परिणामी त्या अवयवाचं काम व्यवस्थित पार पडणार नाही, तो अवयव आजारी पडेल आणि हळूहळू आपल्या शरीरातील सर्व अवयव हे खराब व्हायला लागतील, वेगवेगळे गंभीर आजार आपल्या शरीरामध्ये निर्माण व्हायला लागतील. म्हणूनच डायबिटीज या आजाराचं माहेरघर असं देखील म्हणतात. मग तुमचे डोळे खराब होतील, किडनी खराब होईल, रक्तदाब वाढेल, हृदय खराब होईल, मेंदू विकार होतील, पॅरालिसिस होईल, न्यूरोपॅथी होईल, पाय जळजळ करतील, आग पडेल, अजून काही या सगळ्या गोष्टींमुळे आपलं एकूण आयुष्यमान हे कमी होईल आणि असलेलं जे काही आयुष्यमान आहे ते देखील वेदनादायी, असह्य होऊन बसेल. आता याच्यावरती साधा सोपा नैसर्गिक शास्त्रीय उपाय आहे. त्यासाठी आपल्या शरीरामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी होणं आवश्यक आहे. म्हणजे शरीरातील सर्व पेशींनी त्यांच्यामध्ये आलेलं जे ग्लुकोज आहे त्याचा व्यवस्थित वापर करावा. दुसरं म्हणजे शरीरानं आपल्या रक्तामध्ये आले की काही ग्लुकोज आहे त्याचा व्यवस्थित वापर करावा. तिसरं म्हणजे आपल्या शरीरामध्ये तयार होणारं जे इन्सुलिन आहे त्या इन्सुलिन नावाच्या मुकादमाला त्याचं काम व्यवस्थित पार पाडावं. पेशींच्यामध्ये या ग्लुकोजपासून ऊर्जा निर्मितीचं काम व्यवस्थित करून घ्यावं. सोबतच अजून एक महत्त्वाचं, रक्तातील साखर अचानक वाढणार नाही याची देखील खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल. म्हणजे डायबेटीज मुळात होतोच कशामुळे? चुकीच्या खानपानामुळे, चुकीच्या आहारविहारामुळे, काहीही कधीही खाल्ल्यामुळे, अवेळी जेवल्यामुळे, जास्तीचा ताण तणावामुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या व्यसनांच्यामुळे. आणि नेमकं जर आपल्याला हा डायबिटीज दुरुस्त करायचाच असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे दूर करण्यासाठी, काढून टाकण्यासाठी प्रयत्न करावेच लागतील. नैसर्गिकरित्या तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये होईल. खास करून आपण आपल्या दररोजच्या आहारामध्ये असे काही पदार्थ आपण घेतले पाहिजेत आवर्जून, ज्याच्या माध्यमातून आपल्या रक्तातील साखर अचानकपणे वेगाने वाढणार नाही, इन्सुलिनवर पॅनक्रियाजवर जास्तीचा ताण येणार नाही, पेशींमधील साखर जास्ती वाढणार नाही, पेशींवरती जास्त ताण येणार नाही, पेशी अगदी निवांतपणे सावकाशपणे व्यवस्थितरित्या असलेल्या ग्लुकोजचं ऊर्जेमध्ये रूपांतर करतील आणि एकूणच शरीरातलं सगळं वातावरण हे आनंददायी होईल, कुणालाही ताण येणार नाही, सगळी कामं आपोआप व्यवस्थित पार पाडली जातील. आता काही जण म्हणतील, डॉक्टर आमचा डायबिटीज हा अनुवंशिक आहे, आमच्या आईवडिलांना होता, आमचा कसा कमी होईल? परंतु लक्षात घ्या, संशोधन असं सांगतं की डायबिटीज होण्याच्या मागे जीन्स अर्थात जेनेटिक्सचा वाटा हा फक्त 10 ते 15% आहे. एवढा असला तरीसुद्धा याचं देखील प्रमाण, याच्यामुळे डायबिटीज होण्याचा देखील धोका आपण कित्येक पटीनं आहार विहार आणि जीवनशैलीच्या माध्यमातून कमी करू शकतो. आता पाहूया व्हिडिओचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्याची तुम्ही मगापासून वाट पाहत आहात. असं म्हणतात की असे कोणते 5 पदार्थ आहेत जे आपल्याला सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत, मात्र आपल्याला याचं महत्त्व माहीत नाही. कारण आम्हाला सवय लागली आहे की दरवेळी आम्हाला कुठलाही आजार झाला की फक्त महागडे औषधं, गोळ्या, इंजेक्शन, महागडे दवाखाने, महागडे डॉक्टर्स करायचे, तरीसुद्धा आमची साखर रक्तात ती कमी होत नाही, कारण तुम्ही त्याचा नैसर्गिक नियमच समजून घेत नाही आहात, त्याच्या मागचं नेमकं शास्त्र समजून घेत नाही आहात आणि त्याच्यासाठी नेमकं शास्त्रीयदृष्ट्या नैसर्गिक मार्ग काय काढायचा याची तुम्हाला माहिती नसते, म्हणून घोटाळा होऊन बसतो. तर ही सगळी तंतोतंत खरी असणारी शास्त्रीय माहिती बाहेर तुम्हाला पैसे देऊनसुद्धा मिळणार नाही, एवढ्या प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगते. पोटतिडकीने तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर कोणीही सांगणार नाही, लक्षात ठेवा. मी मात्र तुमच्या प्रेमापोटी हे सांगत आहे, याच्यामध्ये कुठलाही माझा फायदा नाही किंवा मग मला प्रामाणिकपणे वाटतं की या रोगातून बरेच जण जे आहे ते रोगमुक्त व्हावे, ते व्यवस्थित निरोगी राहावेत, ते दीर्घायुषी व्हावेत, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण व्हावा. सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सलाड. आता हे सलाड नेमकं कोणते खायचे, किती प्रमाणामध्ये खायचे, कुठल्या वेळेला काय कशा प्रकारे खायचे, नीट लक्ष देऊन ऐका. बघा, सलाड हे तुम्ही दुपारच्या जेवणाआधी आणि रात्रीच्या जेवणाआधी खायचेत. संशोधन असं सांगतं, जे लोक दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणाआधी सलाडचा वापर अगदी सुरुवातीला करतात, खातात, त्या लोकांच्यामध्ये रक्तातील साखर अचानक वाढण्यापासून 40 ते 50% बचाव होतो. आता असं नेमकं का बरं होतं? कारण कच्च्या पालेभाज्या आणि फळभाज्यांच्यामध्ये इतर कुठल्याही पदार्थांच्या तुलनेमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स ही कमी असते. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असेल तर साखर अचानक वाढणार नाही. सुरुवातीला तुम्ही सलाड खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये, पोटामध्ये फायबर भरपूर जाणार आहे, तुमचं पोट लवकर भरणार आहे, भूक तुमची लवकर शमणार आहे. नेमकं डायबिटीजच्या पेशंटमध्ये आपण बघतो वारंवार भूक लागते, सारखं खाऊ खाऊ होते किंवा तुमची खावखाव जी आहे तसं होणार नाही. जास्तीच्या कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये जाण्यापासून बचाव होणार आहे. अशा प्रकारचं सलाड तुम्ही अगदी जेवणाच्या सुरुवातीला खाल्ल्यामुळे आणि अजून एक महत्त्वाचा म्हणजे डायबिटीजच्या पेशंटमध्ये सलाड खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये पचनशक्तीमध्ये फायबर मुबलक प्रमाणामध्ये जाणार आहे. सॉल्युबल असेल, इनसॉल्युबल असेल, त्याच्यामुळे तुमची टॉयलेट जी आहे तीसुद्धा मऊ राहणार आहे. आतड्यांच्या हालचाली चांगल्या होतील, पचनशक्ती सुधारेल आणि कॉन्स्टिपेशन अर्थात बद्धकोष्ठताचा जो त्रास आहे तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. पोट व्यवस्थित साफ झालं तर पोषण शोषण शरीराचं चांगलं होईल. एकूणच डायबिटीज या आजाराच्या विरुद्ध लढण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक शक्ती निर्माण करेल. आता नेमकं कोणतं सलाड खायचं? दुपारच्या जेवणाच्या आधी साधारण एक प्लेट भरून तुम्ही सलाड खात जा. काकडी, गाजर, टोमॅटो, बीटचा एक दुसरा तुकडा आणि पत्ताकोबी तुम्ही थोडीशी टाकू शकता. आणि हे पदार्थ एकदम बारीक चिरून घ्या, त्याचं मिक्सिंग करा, त्याची भेळ तुम्ही तयार करू शकता. जर हे कच्चं खाऊ शकता, त्याच्यावरती थोडासा चाट मसाला किंवा थोडंसं लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. ते बारीक चावून खा. हे सलाड तुम्हाला कच्चं अजिबातच खावंसं वाटत नसेल किंवा खाल्ल्यानंतर काही विशिष्ट त्रास होत असेल, पोटामध्ये गॅस होत असेल, पोट गच्च होत असेल, तेव्हा अशावेळी हे सलाड तुम्ही उकडून घ्या आणि मग त्याचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्हाला भाकर किंवा चपाती कमी जाईल आणि परिणाम म्हणून तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहील. ती जास्त वेगाने वाढणार नाही, हळूहळू रक्तामध्ये सोडली जाईल. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मात्र तुम्ही कांद्याची कोशिंबीर आवर्जून खा. असा अभ्यास आहे ज्या डायबिटीजच्या पेशंटनी संध्याकाळच्या जेवणाच्या आधी 100 ग्रॅम कांदा खाल्ला किंवा कांद्याची कोशिंबीर खाल्ली, त्याच्यामध्ये 4 तासांनी साखर तपासली असता ती 40 ते 50 पॉईंटने कमी येते. कारण या कांद्यामध्ये असे काही पोषक घटक असतात ज्याच्यामुळे रक्तातील वाढलेली साखर अतिशय वेगाने कमी होण्यासाठी मदत होते. त्यासाठी तुम्ही रात्रीच्या जेवणाच्या अगोदर लाल रंगाचा कांदा जो आहे त्याचं जे कोशिंबीर आहे तुम्ही करून खाऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी काकडी, कोथिंबीर टाकू शकता किंवा कच्चा कांदा तुम्ही खाऊ शकत असाल तर तो देखील तुम्ही खा. अजून एक महत्त्वाचं, रात्रीचं जेवण शक्यतो तुम्ही 7च्या अगोदर करा. दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे हेल्दी फॅट, ज्याला आपण निरोगी चरबीयुक्त अन्न असं म्हणतो. आता हे निरोगी चरबीयुक्त अन्न म्हणजे नेमकं कुठलं, असा अभ्यास आहे. जेव्हा तुमच्या आहारामध्ये प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट तुम्ही घेत असता तेव्हा रक्तातील साखर अतिशय जास्त वेगाने वाढते, ती म्हणजे कार्बोहायड्रेटमुळे. त्याच्यानंतर 2 नंबरला वाढते ती प्रोटीनमुळे आणि 3 नंबरला म्हणजे सगळ्यात कमी वाढते ती फॅट्समुळे. त्यातल्या त्यात जर तुम्ही हेल्दी निरोगी फॅट घेत असाल तर तुम्हाला साखरेवर अतिशय नियंत्रण ठेवण्यासाठी अतिशय चांगली नैसर्गिक मदत होणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या दररोजच्या आहारामध्ये शेंगदाणे, बदाम, अक्रोड, काजू, सूर्यफुलाच्या बिया, चिया सीड्स, भोपळ्याच्या बिया, जवस, खोबरं, ओला नारळ याचा आवर्जून समावेश करा. यासोबतच तुमच्या दररोजच्या भाजीमध्ये 1 चमचा तुम्ही गाईचं शुद्ध तूप आवर्जून टाका. यामुळे तुमच्या रक्तातील साखर नैसर्गिक नियंत्रित राहणारच आहे. यासोबतच तुमच्या रक्तातील खराब चरबी, कोलेस्ट्रॉल देखील कमी होणार आहे. रक्तवाहिन्या, हृदयाचं आरोग्य चांगलं राहणार आहे. रक्ताभिसरण चांगलं सुधारण्यासाठी मदत होणार आहे. यासोबतच या सगळ्या पदार्थांच्या मध्ये असणारी जी पोषक घटक आहेत, मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, फायबर्स आहेत आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत, याचा देखील अतिरिक्त फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे हे सगळे जे काही हेल्दी फॅट्स आहेत, आता सांगितले ते पदार्थ तुम्ही तुमच्या दिवसभराच्या जेवणामध्ये नेमकं कधी घेऊ शकता, तर सायंकाळच्या वेळेला जेव्हा तुम्हाला भूक लागते तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही हे स्नॅक्स म्हणून तुम्ही आवर्जून घ्या. तुम्ही हे भिजवलेले ड्रायफ्रूट्स खाऊ शकता किंवा भिजवलेले शेंगदाणे किंवा भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. यासोबतच अजून एक महत्त्वाचं हेल्दी फॅट्सबद्दल बोलत असताना ते म्हणजे कधीही रिफाईन तेल तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापरू नका. नेहमी तुम्ही कच्च्या घाण्याचं म्हणजे कोल्ड प्रेस ऑइल तुम्ही वापरा आणि हे वापरत असताना स्वयंपाकासाठी आलटून पालटून तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीचे तेल वापरा. मग कधी कधी करडईचं तेल, कधी कधी सोयाबीनचं, कधी शेंगदाण्याचं, कधी सूर्यफुलाचं तेल असं तुम्ही आलटून पालटून वापरा किंवा तुम्ही ते तेल एकत्रित मिक्स करून देखील वापरू शकता. त्याचं कारण असं आहे की रिफाईंड तेल जे आहे ते शरीरामध्ये जातं तेव्हा ते आपल्या पॅनक्रिया जातं, तर स्वादुपिंड ग्रंथीसाठी अतिशय धोकादायक असतं. स्वादुपिंडाचं काम कमी होऊन इन्सुलिनचं सिक्रेशन कमी होऊन तुम्हाला डायबिटीज होण्याची शक्यता जास्त असते किंवा असलेले डायबिटीज वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हे देखील पथ्य तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे फळं. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असते की किंवा भीती असते, आम्हाला डॉक्टर डायबिटीज आहे, आम्ही फळं खावी का आवर्जून खावी, निसर्गाने दिलेले आहेत, आपल्यासाठी दिलेले आहेत, निसर्ग कधीही आपलं वाईट चिंतणार नाही, निसर्ग आपलं भलंच करतं, पण मात्र आपण त्याचं प्रमाण आणि त्याची वेळ व्यवस्थित साधली पाहिजे. म्हणजे काय, त्या त्या सीझनमध्ये मिळणारीच फळं आपण खाल्ली पाहिजेत, ती देखील कमी प्रमाणामध्ये खाल्ली पाहिजेत. आता डायबिटीजच्या पेशंटने नेमकी कधी आणि कोणती फळं खावीत, किती प्रमाणामध्ये खावीत, अगदी सुरुवातीला सकाळच्या वेळेला नाश्त्यामध्ये आवर्जून तुम्ही डायबिटीजच्या पेशंटनी फळांचा समावेश करा, कारण या फळांच्यामध्ये नैसर्गिक साखर आहे ज्याला आपण फ्रुक्टोज असं म्हणतो, सोबतच विटॅमिन्स आहेत, खनिज आहेत, वेगवेगळ्या प्रकारची सगळ्यात महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे रक्तातील इन्सुलिन चांगलं काम करतं. इन्सुलिन रेझिस्टन्स नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी या फळांच्या मुळामुळे, अँटीऑक्सिडंटमुळे होणारं जे आहे, तुम्ही खास करून संत्री, मोसंबी, अननस, द्राक्ष, सफरचंद आणि जांभूळ आवर्जून खाऊ शकता. त्यातल्या त्या जांभूळ आणि जांभळाच्या बिया म्हणजे तुम्हाला माहीतच आहे डायबिटीजच्या पेशंटमध्ये, यासोबतच लिंबूवर्गीय सगळी जी फळं आहेत ज्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा मग व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे, यामुळे देखील डायबिटीजवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होते. मात्र जर तुम्ही मोसंबी खात असताना त्याचं साल काढून ती काढून टाकू नका, त्याच्यासहित तुम्ही ते फळ खा. वरची जी काही पिवळी किंवा हिरवी साल असेल तर ती पण आपण नेहमी काढून टाकतोच. कुठली फळं खाताना काळजी घ्यावी किंवा कमी प्रमाणामध्ये खावी तर त्याच्यामध्ये केळी, आंबा, चिकू, खजूर अर्थात डेट्स आणि टरबूज, खरबूज हे खाताना थोडंसं कमी प्रमाणामध्ये तुम्ही खायचं आहे. यासोबतच हे टरबूज, खरबूज कशा प्रकारे आपण चांगल्या पद्धतीने डायबिटीजच्या पेशंटमध्ये खाऊ शकतो याबद्दल सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा, सकाळच्या वेळी जर तुमची एक प्लेटभर फळांमध्ये भूक भागत नसेल तर फळांच्या सोबत तुम्ही थोडेसे ओट्स देखील घेऊ शकता. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी. मात्र कशासहित पॉलिश केलेल्या साल काढलेल्या डाळी तुम्हाला अजिबात खायच्या नाहीत. सर्व प्रकारच्या डाळी, मग त्याच्यामध्ये मूग आली, हरभरा डाळ आली, उडीद आली, तुमची तुरीची डाळ आली आणि या डाळींच्या मध्ये फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहे, प्रोटीन रिच डाळी आहेत. शरीराची डायबिटीज या आजारामुळे झालेली जी झीज आहे, जो कमजोरपणा आहे, मांसपेशींचा जो नाशकपणा झाला आहे आणि या मांसपेशी बारीक झाल्या त्या देखील मजबूत होण्यासाठी या डाळीमध्ये असणाऱ्या प्रोटीनमुळे फायदा होणार आहे. या फायबरमुळे रक्तातील साखर अचानकपणे वाढणार नाही, ती नियंत्रित ठेवली जाईल, हळूहळू रक्तामध्ये सोडली जाईल आणि एकूणच कंट्रोल चांगलं राखलं जाईल. याच्यामध्ये खास करून काळा चणा, पांढरा चणा किंवा राजमा यासारख्या डाळींचा उपयोग तुम्ही तुमच्या आहारामध्ये आवर्जून करा. मूग डाळ तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये आवर्जून खा. त्यासोबतच हरभऱ्यापासून बनवलेले जे फुटाणे असतात ते फुटाणे तुम्ही सालीसहित खा किंवा सहित ते भरडून घ्या, मिक्सरमधून बारीक पेस्ट करा आणि पावडर करा आणि ती पावडर तुम्ही पाण्यामध्ये टाकून त्याचा शेक तयार करून खाऊ शकता, ज्याला आपण सत्तू असं म्हणतो. ती देखील डायबिटीजच्या पेशंटसाठी खास करून उन्हाळ्यामध्ये अजून जास्त वरदान आहे. आणि पाचवा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे आवर्जून असावा तो म्हणजे बार्ली. बाजारमध्ये, दुकानामध्ये, मार्केटमध्ये तुम्हाला बार्ली कुठेही मिळून जाईल. या बार्लीचे सुद्धा 3 प्रकार आहे, म्हणजे हलड बार्ली म्हणजे अशी बार्ली ज्याच्या बाहेरचं आवरण साल काढलेले असते, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया केलेली नसते, अशी बार्ली. दुसरी असते ती म्हणजे पर्ल बार्ली, ज्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यावरची साल काढलेली असते. आणि तिसरी बार्ली म्हणजे बार्ली फ्लेक्स, याच्यावर अजून जास्त प्रक्रिया केली जाते आणि ही बाजारमध्ये आणली जाते. याच्यापैकी तुम्ही 1 किंवा 2 नंबरची बार्ली आवर्जून खाऊ शकता. खरं तर हे ओट्स असतील, मिलेट्स असतील किंवा मग बार्ली असेल, हे आपलं पारंपरिक अन्नधान्य आहे आणि हेच आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी सूट होणार आहे. गहू किंवा तांदूळ या पदार्थांच्यामुळे आपल्याला जास्त नुकसान होणार आहे, लक्षात ठेवा. त्यातल्या त्यात बार्ली हे डायबिटीजच्या पेशंटसाठी अक्षरशः नैसर्गिक औषध मानलं जातं. सर्व प्रकारच्या अन्नधान्यांच्या मध्ये सगळ्यात कमी कमी ग्लायसेमिक इंडेक्स कोणाचं असेल तर ते आहे बार्ली. संशोधन असं सांगतं की डायबिटीज असणाऱ्या काही लोकांना ओट्स खायला दिले आणि काही लोकांना बार्ली खायला दिली. त्यावेळी असं लक्षात आलं की ज्या लोकांना ओट्स दिले होते त्यांच्या रक्तातील साखर 36% कमी झाली आणि ज्या लोकांना बार्ली खायला दिली होती त्या लोकांच्या रक्तातील साखर ही जवळपास 60 ते 65% कमी झाली. त्यामुळे तुम्ही काही दिवस तुमच्या आहारामधून गहू, तांदूळ वर्ज्य करा आणि त्याच्याऐवजी तुम्ही बार्ली खाऊन पहा. तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगाल की खरंच तांदळाच्या ऐवजी तुम्ही मिलेट्स वापरू शकता. मिलेटमध्ये मग ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे किंवा रागी आहे. मात्र ह्या मिलेट्सपासून पदार्थ बनवत असताना तुम्ही काय करायचं आहे, हे मिलेट्स 5-6 तास भिजू द्या, त्यानंतर चांगले शिजवायचे आहेत आणि त्याच्यापासून तुम्ही मग पुलाव करू शकता, खिचडी करू शकता किंवा कुठली बिर्याणी देखील करू शकता. व्हेज बिर्याणीसोबतच बार्ली खाल्ल्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे, चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे, रक्तवाहिन्यांचं कार्य जे आहे ते सुरळीत होणार आहे आणि तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार आहे आणि आतड्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं होणार आहे. Protein, phosphorus, selenium, manganese, copper देखील या बार्लीमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आहे. याच्या अतिरिक्त तुम्हाला या बार्लीचा फायदा होणार आहे. बार्लीची भाकरी संध्याकाळच्या दोन्ही जेवणामध्ये तुम्ही आवर्जून समावेश करू शकता. सोबतच तुम्ही मुगाची डाळ किंवा कुठल्याही डाळीसोबत या बार्लीची भाकरी बरोबर खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. किंवा मग तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि एक वाटीभर बार्ली जी आहे ती पातेल्यामध्ये 3 वाट्या पाणी टाकून त्याला चांगलं शिजू द्या. त्याच्यामध्ये तुम्ही सूप करू शकता किंवा उपमा करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा चांगला आस्वाद मिळेल, पोट चांगलं भरेल आणि रक्तातील साखरसुद्धा नियंत्रित राहील. तर नक्की डायबिटीज कायमस्वरूपी दुरुस्त होण्यासाठी डायबिटीजच्या पेशंटने सकाळच्या नाश्त्यामध्ये आवर्जून त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं प्लेटभर खावी. सोबतच गरज पडल्यास अजून भूक शिल्लक असल्यास थोडेसे ओट्स खाऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये बार्लीची भाकरी आणि कुठलीही भाजी किंवा डाळीचा तुम्ही समावेश करू शकता. आणि दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही सलाड आवर्जून खायचं आहे. संध्याकाळच्या जेवणात आधी तुम्ही कांद्याचं सलाड आवर्जून खा आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बार्लीची भाकरी आणि कुठल्याही मिलेट्स बनवलेली भाकरी तुम्ही खाऊ शकता. आणि त्याचबरोबर घट्ट शिजवलेली डाळ किंवा कुठल्याही हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्यांपासून बनवलेली भाजी तुम्ही आवर्जून खा. नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. तुम्हाला हा सल्ला कसा वाटला आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्या अगोदर तुम्ही हे सर्व ट्राय नक्की करून बघा जर तुम्ही मधुमेहाचेच म्हणजे डायबिटीजचे पेशंट असाल तर. धन्यवाद.